तर मंडळी नमस्कार. हे आहेत तेजस जांभवडेकर, कलाकार आहेत, खूप छान कलाकार आहेत, थिएटर आर्टिस्ट आहेत आणि खूप छान काम करतात. तर आज ते बाळूमामा या मालिकेमध्ये इकडे नाना म्हणून भूमिका करत आहेत. तर तुम्हाला इकडे येऊन कसं वाटलं काय, जरा दोन शब्दात सांगा.
छान वाटलं पहिली गोष्ट म्हणजे. आणि विशेष आभार म्हणजे संतोष तेली सरांचे की त्यांनी मला या कॅरेक्टरसाठी रिक्वायरमेंट कास्ट केलं.
कास्ट केलं.
सुंदर कॅरेक्टर आहे आणि मजा येते काम करताना. मी पहिल्यांदाच बाळूमामाच्या सेटवरती काम करतोय आणि इथला एक्सपिरियन्स खूप छान आहे. आतापर्यंत अनेक सिरियल केल्या, इथला एक्सपिरियन्स छान होता आणि पुढे काम करायची जोश काम करायचा मिळाला आहे अजून इथून. आणि विशेष thanks म्हणजे संतोष तेली सरांना की यासाठी मला रिक्वायरमेंट केलं. Thank you.